नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? आयोच तुम्ही सगळे ठीक असणार आहेत. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, लास्ट व्हिडिओ जर नसेल बघितले तर व्हिडिओ जाऊन नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही विचार करत असाल की मी गाडीमध्ये बसलो आणि चाललोय कुठे, तर मित्रांनो आज आईच्या मावशीने आम्हाला खास जेवायसाठी बोलवलं आहे त्यांच्या घरी, तर आम्ही तिकडेच चाललोय. सगळे गाडीमध्ये बसलेले आहेत, बघा वहिनी मागं बसल्यात, आई बाजूला बसले, दादा गाडी चालवतोय आणि पप्पा पुढे बसलेत. हे बघा दीपाली मागं बसलेली आहे आणि आम्ही सगळे चाललेलो आहे. आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवलं आहे. तर चला आपण पुढे बघूया आता काय होतंय. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर चला आपण आता पुढे भेटूया.
हा असं.
तर मित्रांनो, रस्त्यामध्ये चाललो होतो आणि रस्त्यामध्ये आम्हाला शंकराचं मंदिर भेटलेलं आहे. तर आपण चाललो सगळे आता दर्शन घ्यायला. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. बघा सगळे चाललेत मंदिर बघा.
अरे जुना मंदिर आहे ना?
धर बाबू पडतात.
मंदिर पक्का जुना आहे ना?
जुना.
पक्का जुना झाला.
जुना म्हणजे भरपूर जुना आहे.
हा काय?
आमचा बाबा, बाबांचा बाबा, आजोबा.
असं आहे.
ना आता ही पोरा पोरांची नातवंडा. पतवंडा. बाईला माहिती आहे.
तर मित्रांनो, आता जस्ट मंदिरामधून निघलोय. खूप भारी वाटतंय. सकाळ सकाळी मंदिरात जाऊन आलो, दर्शन झालं देवाचं. तर चला आपण आता पुढे निघूया. मित्रांनो, जस्ट आपण आता आईच्या मावशीच्या घरी पोहोचलो. बघा त्यांचं घर कसं मस्त एकदम गावातलं घर. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो. बसला इथं. चला आता आतमध्ये जाऊया. अरे लाईट बंद आहे, अंधार अंधार झालाय. या मस्त कसा किचन आहे यांचा. इथं आई बसले चाय पित, ही पण चाय पिते इथं,
एक पिला दे ना मला.
पाणी पितो.
वहिनी पण चाय पितात आहे.
या चहा प्यायला.
अरे बापरे, कोंबड्या बघा मित्रांनो, कोंबड्या बघा केवढ्या आल्या त्यांच्या. बापरे बाप, सगळ्या गावठी कोंबड्या. यातल्या 2-3 मित्रांनो जाताना घेऊन जाऊ आपण. <laughs> सगळ्या असतात तिथं. हे बघा इथं पण किती साऱ्या कोंबड्या पाळल्यात त्यांनी. मित्रांनो, खेडेगावामधले घरं किती मस्त असतात ना, बघा किती मस्त छान सुंदर असं वातावरण झालं. तो कुत्रा भोकतो, त्याच्याकडे लक्ष नका देऊ, माझा आवाज ऐकून भुकायला लागलाय तो. मित्रांनो बघा खेडेगावातलं घर किती मस्त असतं.
बघा मस्त सगळीकडे झाडं लावले आहेत, फाटी आहेत. जसे शहरामधली जशी लाईफ असते ना तशी गावामधली खेडेगावातली लाईफ पूर्ण वेगळी असते. मस्त झाडं झुडपं वगैरे. आणि बघा यांच्या बॅक साईडला म्हणजे ना डोंगर आहे, मोठं डोंगर आहे, आतमध्ये जंगल आहे. इथूनच त्यांचे ते फाटे वगैरे जे काय असतात ना ते इथूनच आणतात मस्तपैकी. यांना जास्त करून सिलेंडर वगैरेची गरज लागत नाही जास्त करून, कारण गावातल्या लोकांचं चुलीवरतीच सगळं जेवण होतं. आपल्यासारखं त्यांचं होत नाही. म्हणजे जास्त करून ज्या शहरातले लोकं कसे सिलेंडर त्यांचे गॅसवरती सगळे जेवण करतात, तर यांचं तसं नसतं, फाट्यावरती सगळं जास्त करून निर्भर असतं यांचं. बट त्या जेवणाला खूप जास्त टेस्ट असते. मित्रांनो मटण बनवायला घेतलं आहे यांनी सगळे इथं गावठी कोंबड्याचा. हे बघा मस्तपैकी इथं चुलीवरती बनवायला घेतलं आहे. इथं मटण कापून आणलेलं आहे, इथं मटण मस्त बनतं आहे. थोडाच वेळ अजून वेट करायचा आहे. बघा पप्पा मागं बसलेले आहेत, बाबा मागं बसले आहेत. थोडाच वेळ अजून फक्त आपल्याला वेट करायचा आहे आणि मस्तपैकी आपण चुलीवरती पुन्हा एकदा गावठी कोंबड्याचं मटण खाऊयात. मित्रांनो हे बघा सगळे आपले माझ्या मागे सगळे शाळेतली मुलं उभी आहेत आणि खूप छान असं गाणं बोलतात. मला त्याचं गाणं आवडलं आहे, तर मी पण तुम्हाला ते गाणं ऐकवतो. चला आपण ते गाणं ऐकूया आता.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला.
तर मित्रांनो बारीक बारीक पोरांचा तुम्ही आवाज तर ऐकला असेल, एक नंबर असं त्यांनी गाणं बोललेलं आहे शिवाजी महाराजांचा. आणि ढोलकी वाजवणार तर एकच नंबर होता मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा याने ढोलकी कशी वाजवले. अशी बघा इथे बनवते, कॅमेरा समोर थोडे लाजतात आहे
बोला ना. हा बरोबर.
आणि आज हेच बनवतात आहे. बघा मस्तपैकी एकदम यांची फोडणी वगैरे चालू आहे इथं. सार्थक बघा मांजरी बरोबर कसा खेळतोय इथं. अय सार्थक, काय कशाला जातो तू तिला? <laughs> चावल ना तो मान्या,
म्हणे
पकड शेपट ना उचल त्याला.
म्हणे इकडे.
तर मित्रांनो, आपला जेवण रेडी झालेलं आहे. हे बघा, माझ्या मागं सगळे ताटं वाढून ठेवलेले आहेत सगळ्यांचे. आता आपापले सगळे ताटं घेतील आणि सगळे जेवायला बसतील. आणि सुगंध एवढा छान येतो ना, का सांगू तुम्हाला, तोंडाला एकदम पाणी आलं, कधी खातो कधी नाही असं झालंय. हे बघा, सगळ्यांनी आपापले ताटं घेऊन इथं बसायला पण लागले मस्त अंगण्यामध्ये. आणि आता मी पण बसतो, पप्पा बसले तिथं. आता मी पण बसतो मस्तपैकी आणि खातो आणि तुम्हाला सांगतो कसं झालंय. झाला तर एकदम मस्त आहे, सुगंध खूप भारी येते. चला आपण आता खाऊया. तर मित्रांनो, एक नंबर असं मटण झालेलं आहे गावठी कोंबड्याचा, खूप मस्त झालाय. नाही तिखट नाही झाला, नॉर्मलच आहे. आणि मस्त लाल लाल तरी तरी आलेली आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फॅमिलीसोबत नक्कीच शेअर करा. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.